प्राण से प्यारा, मेरे प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों.
जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथे राष्ट्रीय हिंदी दिन उत्साहात साजरा. कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलमध्ये नुकत्याच झालेल्या एका विशेष कार्यक्रमामध्ये जेथे राष्ट्रीय हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जायखेडा येथील कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलमध्ये सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुन्शी प्रेमचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात मुन्शी प्रेमचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक शेवाळे व्ही पी सर, पर्यवेक्षक आयरे डी बी सर आणि अन्य शिक्षकांच्या हस्ते पूजन संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गरुड सरांनी केले. हिंदी दिवसाच्या निमित्ताने मान्यवरांना पुस्तके आणि गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले आणि पाणी वाचवा, झाडे जगवा, हिंदी राष्ट्रीय भाषा अशा विविध विषयांवर आधारित नाटिका, गीत आणि नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांच्या या अप्रतिम सादरीकरणाने उपस्थितांचे मने जिंकली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक आयरे सर होते. अखेरीस ज्येष्ठ शिक्षक Gavit sir, Shewale sir, Waghmare sir, Pardeshi madam, Hindi शिक्षक Ayre R J sir, Garud sir, Bagul sir, Pawar sir, Majde sir यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता केली. हा कार्यक्रम शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात हिंदी भाषेचे महत्त्व अधोरेखित करणारा ठरला. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.